तर वळूयात रत्नागिरीकडे. रत्नागिरी जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा रणसंग्राम आजपासून सुरू झालेला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आजपासून सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील चार नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतींसाठी निवडणूक होती आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचं अद्याप मात्र काहीही ठरलेलं नाहीये. कोणाचेही उमेदवार अद्याप निश्चित नाहीयेत. इच्छुकांमध्ये तिकिटासाठी सुद्धा चांगलीच धाकधूक त्यामुळे वाढली आहे. कोणत्याच पक्षाची अद्याप अधिकृत यादी ही जाहीर झालेली नाहीये आणि त्यामुळे अनेकांचा जीव टांगणीला लागलाय. आणि या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आजपासून उमेदवारांचे अर्ज भरले जाणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चार नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. त्यामधील रत्नागिरी, राजापूर, खेड या तीन नगरपरिषदांचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण जे आहे ते सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आहे. त्याचप्रमाणे गुहागर, लांजा आणि देवरुख या तीन नगरपंचायतींवर देखील महिला राज असणार आहे, कारण या तीन नगरपंचायतींमध्ये देखील जे नगराध्यक्षपदाचं आरक्षण आहे ते महि सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आहे. तर चिपळूण नगराध्यक्ष पदाचं जे आरक्षण आहे ते मात्र सर्वसाधारणसाठी असलेलं पाहायला मिळते. पण एकूणच जर आपण विचार केला तर अद्यापही कोणत्याच पक्षाने म्हणजे महायुतीच्या ग महायुतीमध्ये असतील किंवा महाविकास आघाडीतील पक्ष असतील त्यांच्या कोणत्याच पक्षांचे उमेदवार मग ते नगरसेवक पदाचे असोत किंवा मग नगराध्यक्ष पदाचे असोत जाहीर झालेले नाही आहेत. त्यामुळे इच्छुकांचं टेन्शन देखील वाढलेलं आहे. आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. ती सतरा तारखेपर्यंत अर्ज भरण्यात येणार आहेत. सतरा नोव्हेंबर हा शेवटचा दिवस असणार आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यात एकूण एकशे एक प्रभागांमधून एकशे एक्कावन्न सदस्य निवडले जाणार आहेत. पण अद्यापही कोणत्याच पक्षाकडून उमेदवार निश्चिती झालेली नाही. त्यामुळे आज नेमके कोणते उमेदवार अर्ज भरतात किंवा काय नेमकं होतं आज हे पाहणं महत्त्वाचं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.